श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचं भविष्य केवळ बदलणार नाही तर पुनर्लिखित होणार आहे. सावधान, 15 नोव्हेंबर 2025 हा दिवस तुमच्यासाठी कालरात्र ठरेल की चमत्काराची पहाट. नियतीचा निर्णय आता अटळ आणि अपरिवर्तनीय आहे. या बदलाचे वादळ केवळ नैसर्गिक नाही तर त्यामागे ग्रहाचे एक मोठे षडयंत्र उभं आहे. तुमचे सर्व दुःख कष्ट संपणार आहेत. पुन्हा एकदा सांगतोय कुंभ राशीच्या जातकांनो, आज मी जे काही बोलणार आहे ते केवळ सामान्य भविष्य किंवा हलका फुलका अंदाज नाही, तर हा ब्रह्मांडात कंप पावणाऱ्या आणि तुमच्या नशिबावर गहन परिणाम करणाऱ्या ग्रहाच्या स्थितीचा निश्चित काळ आहे. 15 नोव्हेंबर 2025 नंतर नियतीचा खेळ सुरू केवळ निश्चित झाला नाही तर तिची उलटी गिनती सुद्धा सुरू झाली आहे. या एकाच दिवसात एकाच टप्प्यावर तुमच्या जीवनात असे काहीतरी अकल्पनीय आणि अविश्वसनीय घडणार आहे जे केवळ योगायोग नसेल तर साक्षात विधात्याचा तुमच्यासाठी लिहिलेला महाग्रंथच असेल. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ही भविष्यवाणी आजच एका पवित्र कागदावर लिहून ठेवा, त्यावर सत्य अशी मुद्रा लावा, कारण हे होऊनच राहणार आहे, यातून सुटका होणार नाही. पण अत्यंत महत्त्वाचं म्हणजे 15 नोव्हेंबर ही केवळ एक तारीख नाही तर या दिवशी मोक्ष आणि परम परिवर्तनाची एकादशी आहे. ही तिथी ग्रहाच्या एकत्रित ऊर्जेला परम सीमेवर घेऊन जाईल आणि याच क्षणी याच वेळी ईश्वरी संकेत तुमच्या जीवनात ढगफुटीसारखा महाबदल घडवतील. 15 नोव्हेंबरच्या एकादशीला ग्रहाच्या महासंयोगामुळे तुमच्या जीवनातील तीन मोठ्या धक्के देणाऱ्या आणि अकल्पनीय घटना घडणार आहेत. आणि सर्वात मोठे रहस्य म्हणजे याच 15 नोव्हेंबरला देवगुरु बृहस्पतीची परमकृपा आणि सिद्ध नक्षत्राचा अत्यंत शुभयोग जुळून येतोय. यामुळे तुमच्या जीवनात सलग 7 चमत्कार एका मागोमाग प्रकट होतील. होय, सलग 7 चमत्कार. या घटना जीवनातील तीन वेगवेगळ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या पैलूवर असा युगपरिवर्तक परिणाम करतील की तुम्हाला हे मानण्यास भागच पाडतील की नशीब, तारे, ग्रह खरोखरच अस्तित्वात आहेत. ते आपल्या जीवनाची सूत्रे हलवतात. कोणत्या आहेत त्या तीन महाविस्फोट घटना ज्यामुळे तुमचे जीवन क्षणार्धात डोळ्याचे पाते लावताच पूर्णपणे बदलून जाईल? या प्रचंड बदलासाठी, या अटळ नियतीसाठी आताच तुम्हाला या क्षणापासून कशी तयारी करावी लागेल? चला, ग्रह नक्षत्रांनी लिहिलेल्या या गहन थरारक रहस्यावरून आज आपण कायमचा पडदा उचलूया. याआधी तुम्ही जर महादेवाचे सच्चे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय भोलेनाथ कृपा करा असं लिहा, सर्व दुःख दूर करा अशी कमेंट करा. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, 15 नोव्हेंबर 2025 हा दिवस तुमच्यासाठी केवळ एकादशीचा पवित्र दिवस नाही तर हा ग्रह नक्षत्रांनी तुमच्या भाग्यासाठी लिहिलेला, जुळवलेला एक अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली ऊर्जा संगम आहे. हे चमत्कार योगायोग नाही तर एका विशिष्ट ज्योतिषीय रचनेचा परिणाम आहे. हा नक्षत्र योग 100 वर्षातून एकदाच घडतो.
बघा, गुरुची सर्वोच्च स्थिती, जसे की या दिवशी देवगुरु बृहस्पती, जे भाग्य, ज्ञान, विस्तार आणि धर्माचे कारक आहे, ते आपल्या सर्वात शक्तिशाली व अत्यंत स्थितीमध्ये, शुभ स्थितीमध्ये असतील. त्यांची ही स्थिती अखंड साम्राज्य योगाप्रमाणे शुभ परिणाम देणारी असेल. याचा परिणाम म्हणजे गुरुची दृष्टी अमृत समान मानली जाते. त्यांची कृपादृष्टी तुमच्या कुंडलीतील सर्वात कमकुवत स्थानावरही बळ देईल आणि जीवनातील अशक्य गोष्टींनाही शक्य बनवतील. हा योग तुमच्या जीवनात थेट मिरॅकल्स म्हणजे चमत्कार घडवून आणणार आहे. तर दुसरा योग म्हणजे चंद्र आणि बृहस्पतीचा सिद्ध नक्षत्र योग. नेमका त्याच वेळी हा दिवस आणि चमत्कारी होण्याचे कारण म्हणजे वेळेची अचूकता. सकाळी ठीक 10 वाजता चंद्र, जो मन आणि भावनेचा कारक आहे, तो थेट बृहस्पतीच्या सर्वात शुभ आणि सिद्धी देणाऱ्या नक्षत्रात प्रवेश करतोय. आणि याचाच विशिष्ट परिणाम म्हणजे या योगामुळे तुमच्या मन व बुद्धीचा थेट संबंध अनंत ब्रह्मांडाच्या समाधानकारक ऊर्जेशी जोडला जाईल. तुमच्या मनात अचानक दिव्य प्रेरणा येईल, जी तुमच्या मोठ्या समस्याला तात्काळ व अचूक उपाय शोधून काढेल. हा क्षण म्हणजे तुमच्या बुद्धीला मिळालेली दैवी स्फूर्ती असेल. त्यासोबतच केतूचा शुभ प्रभाव सुद्धा पडतोय, जो मोक्ष आणि रहस्याचा कारक ग्रह आहे. केतू या दिवशी अत्यंत शुभ ग्रहासोबत चांगल्या स्थितीत असेल. केतूचे काम आहे लपलेल्या गोष्टींना सामोरे आणणे. त्यामुळे या योगामुळे तुमच्या आयुष्यात लपून राहिलेल्या संपत्तीचे दार उघडले जाईल. धनयोग असो किंवा तुमच्यापासून लपलेले गेलेले सत्य रहस्य असो, अचानक तुमच्या समोर येईल. हा केतूचा शुभ प्रभावच तुम्हाला अपेक्षित लाभ व संरक्षण देणार आहे. मंडळी, हे तीनही योग केवळ शुभ घटना नाही, तर हे ग्रह नक्षत्र आणि तुमच्यासाठी लिहिलेले एक विशेष वरदान आहे. एकादशीच्या पवित्र तिथीवर ही ज्योतिषीय रचना तुम्हाला प्रचंड सकारात्मक ऊर्जा व निर्भरता देणारी आहे. आता नीट कान देऊ नका. कुंभ राशीच्या जातकांनो, 15 नोव्हेंबरच्या एकादशीला किंवा पुढील काही दिवसातच ग्रहाच्या महासंयोगामुळे तुमच्या जीवनातील तीन अत्यंत महत्त्वाच्या स्तंभावर अचानक आणि अटळ बदल घडणार आहे. या घटना लपून राहणार नाही, तर त्या तुमच्या दारावर दोनदा दस्तक देतील. पहिली घटना म्हणजे अनपेक्षित धनाची महावृष्टी. तुमच्या आर्थिक अडचणीचा शेवट होणार आहे, जेव्हा तुम्ही विसरलेला खजिना तुम्हाला सापडेल. तुमच्या जीवनातील पहिली घटना थेट तुमच्या आर्थिक परिस्थितीशी जोडलेली आहे. ज्योतिषीय योग दर्शवतो की तुम्हाला अचानक एका अशा स्रोताकडून धनप्राप्तीचे योग तयार होतील, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल आणि ज्याबद्दल तुम्ही पूर्णपणे आशा सोडली असेल. हा पैसा तुमचाच असेल मित्रांनो, पण तो तुमच्या आठवणीतून गेलेला असेल. हे अनेक वर्षापूर्वी केलेले एखादे जुने गुंतवणूक असू शकते, ते आता परिपक्व मॅच्युरिटी झाली असेल किंवा एखाद्या सरकारी योजनेत किंवा कायदेशीर प्रक्रियेत अडकलेला तुमचा परतावा रिफंड अचानक मंजूर होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एखादा दूरचा नातेवाईक तुमच्यासाठी मृत्यूपत्रात एखादी छोटीशी संपत्ती किंवा रक्कम ठेवून गेला असेल, त्याचे रहस्य आज उघड होणार आहे.
त्यासोबतच मित्रांनो, ही रक्कम फार मोठी नसली तरी ती अशा वेळी तुम्हाला मिळेल ज्याची सर्वात जास्त तुम्हाला गरज असेल. ती एक प्रकारे तुमच्यासाठी देवाचा मदतीचा हात असणार आहे आणि या ब्रह्मांडाचे एक मोठे संकेत असेल की तुमच्या आर्थिक अडचणीचा काळ आता संपेल, तुमचे कर्ज संपेल आणि तुमच्या जीवनात स्थिरतेच्या नवीन पर्वाची मित्रांनो सुरुवात होईल. लक्षात घ्या. त्यासोबतच दुसरी घटना म्हणजे रहस्याचा विस्फोट घडवणारी आहे. ही घटना तुम्हाला सुरुवातीला धक्का देईल, त्यासोबतच पण अंतिमतः ती तुमच्या संरक्षण बनेल. केतूच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या आजूबाजूला चाललेले एखादे मोठे षडयंत्र किंवा तुमच्यापासून लपलेले एखादे मोठे गूढ सत्य अचानक आणि नाट्यमयरित्या तुमच्या समोर येईल. खोट्या मुखवट्याचा पडदा फाश करेल. मंडळी, हे सत्यच तुमच्या जवळच्या व्यक्तीशी जोडलेले असू शकते. तुमच्यावर विश्वासघात करणारा, तुमच्या प्रगतीत अडथळा आणणारा किंवा तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध कारस्थान करणारा एखादा तुमचा जवळचा सहकारी असेल, मित्र असेल किंवा नातेवाईक अचानक तुमच्यासमोर उघडा होईल. त्याचा खोटा मुखवटा आज गळून पडेल. हे सत्य उघड झाल्यानंतर होणारा त्रास क्षणिक असेल मित्रांनो, पण त्याचे दीर्घकालीन फायदे अमूल्य आहेत. हे रहस्य उघड होणे म्हणजे तुम्हाला भविष्यात होणाऱ्या एका मोठ्या आर्थिक किंवा भावनिक फसवणुकीतून वाचवणे होते. तुम्हाला हे समजले की सत्य कितीही कडू असले तरी ते नेहमी चांगलेच असते आणि तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी मोकळे व्हाल. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे चमत्काराच्या संधीचे दार उघडतील. मित्रांनो, नजरअंदाज करू नका. ही छोटी संधी सुद्धा तुमच्या भविष्याचा पाया रचू शकते. ही घटना तुमच्या जीवनातील प्रगती आणि विस्ताराशी जोडलेली आहे. तुमच्या समोर अचानक एक अशी संधी, एक शक्तिशाली संधी प्रकट होईल जी तुमच्या भाग्याची नवीन कथा लिहिली जाईल. मित्रांनो, हा योग तुम्हाला अचानक एक लहान प्रवास घडवू शकतो. या योगामुळे कदाचित एखादा मित्र तुम्हाला कुठे फिरायला बोलेल किंवा तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्यासाठी एखादा स्वस्त व चांगला ऑनलाईन कोर्स दिसेल. ही संधी अगदी सामान्य वाटेल, पण मित्रांनो, हा छोटा एक योग समजून किंवा छोटी संधी समजून त्याला दुर्लक्ष करण्याची चूक मात्र अजिबात करू नका. कारण ही छोटीशी यात्रा मित्रांनो किंवा ही छोटासा कोर्स तुमच्या जीवनातील एका अशा महत्त्वाची व्यक्तीशी भेट घडवेल जी तुमचा मार्गदर्शक मेंटर बनेल आणि तुम्हाला असे काही गुप्त ज्ञान देईल जे तुमच्या भविष्यातील मोठ्या यशाचा पाया रचणारा असेल. या संधीमुळे तुमचे जीवन एका सकारात्मक वळणावर जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही पुढेही बघायला विसरू नका. पुढे तुमच्यासोबत आता 5 चमत्कार घडणार आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, 15 नोव्हेंबरला देवगुरु बृहस्पतीची परमकृपा आणि सिद्ध नक्षत्राचा योग तुमच्यासाठी केवळ 3 मोठ्या घटनाच नाही तर 5 अद्भुत असे चमत्कार घडवणार आहे. आणि या ग्रह नक्षत्रांनी तुमच्यासाठी लिहिलेली भेट स्वीकारायला आता तुम्ही तयार राहा. लक्षात घ्या की पहिली जी घटना आहे मित्रांनो, तो पहिला चमत्कार आहे तो म्हणजे हा चमत्कार तुमच्या बुद्धीला व मनाला मिळालेली दैवी स्फूर्ती असेल. याचवेळी चंद्र व बृहस्पतीचा छिद्र नक्षत्र योग पूर्णत्वास जाईल. तुम्ही अनेक दिवसापासून किंवा कदाचित वर्षापासून ज्या एका सर्वात मोठ्या समस्येमुळे त्रस्त होतात, सरकारी नोकरी असो, कर्ज किंवा कुटुंबातील गुंतवणूक असो किंवा अचानक विजेच्या चमकेसारखे एखादा उपाय तुमच्या मनात स्पष्ट होईल, तेव्हा हा उपाय इतका सोपा व प्रभावी असेल की तुम्हाला लगेच जाणवेल वर्षानुवर्षाची ही उलझन एका क्षणात सुटेल. दुसरा चमत्कार म्हणजे तुटलेले नाते पुन्हा जोडले जाईल. हा चमत्कार संबंधाच्या नक्षत्रात घडणार आहे. तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती येईल ज्यामुळे तुमच्या मनात दुःख आणि खंत होती, पण तुम्ही गैरसमजामुळे आणि वादामुळे ज्याच्याशी बोलणे पूर्णपणे थांबवले होते, तोच व्यक्ती अचानक या दिवसामध्ये तुम्हाला कॉल किंवा टेक्स्ट मेसेज करू शकतो. हा अनपेक्षित संपर्क जुने गैरसमज तुमचे दूर करेल. हे तुटलेले नाते पुन्हा जोडले जाईल आणि तुमच्या जीवनात मोठा भावनिक आधार, समाधान घेऊन येईल. ही घटना तुम्हाला जुन्या कटू आठवणीतून मुक्त करणारी आहे. तिसरी घटना म्हणजे लक्ष्मीची छोटी दस्तक मिळेल. आर्थिक संकेत असेल. हा चमत्कार आर्थिक सुबत्तेची सुरुवात दर्शवणार आहे. तुम्ही कुठेही जाल तेव्हा तुम्हाला अगदी लहान स्तरावर लक्ष्मीची कृपा अनुभवायला मिळेल. जसं की तुम्ही काहीतरी खरेदी कराल किंवा तुम्हाला अनपेक्षित नसलेला एक मोठा डिस्काउंट व अनपेक्षित कॅशबॅक मिळेल किंवा तुम्ही विसरलेला एखादा छोटासा निधी किंवा परतावा अचानक तुमच्या खात्यात जमा होईल. हा लहानसा आर्थिक लाभ सुद्धा तुमच्या मनात मोठा विश्वास निर्माण करेल की आता माझ्यासाठी धनाचे मार्ग सर्व उघडले असतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, 15 नोव्हेंबर नंतर चौथी घटना एक चमत्कार घडणारी चौथी घटना म्हणजे आरोग्याची पुनर्प्राप्ती. हा चमत्कार थेट तुमच्या आरोग्याच्या पुनर्प्राप्तीशी जोडलेला आहे. गेल्या काही दिवसापासून ज्या लहानसहान वेदनांनी, जसं की तुमचं डोकेदुखी असो, सांधेदुखी असो किंवा सततीच्या मानसिक थकव्याने तुम्ही जर त्रस्त असाल, तर या वेदनेमध्ये अचानक लक्षणीय घट होईल किंवा ते पूर्णपणे नाहीशा होतील. तुम्हाला तुमच्या शरीरात एक नवी चैतन्य, नव स्फूर्ती, नव ऊर्जा मिळेल, जाणवेल. हे तुमच्या शारीरिक नैसर्गिक उपचाराचे संकेत असणार आहे. आणि पाचवी सर्वात मोठी चमत्कारिक घटना म्हणजे निसर्गाकडून दैवी संकेत तुम्हाला मिळेल. मित्रांनो, या दिवशी तुम्हाला अचानक व नेहमीच्या दिनचर्येत नसलेली एखादी दुर्मिळ, सुंदर, अद्भुत अशी गोष्ट घडेल तुमच्यासोबत. कारण हा चमत्कारच मित्रांनो तुमच्यात व ब्रह्मांड शक्तीमध्ये एक संबंध दर्शवतोय. जसे की एखादी सुंदर असं फुलपाखरू तुमच्या जवळ येईल, तुमच्या घराजवळ मोर दिसेल किंवा आकाशात ढगांची एखादी शुभ आकृती दिसेल. हा क्षण तुम्हाला एक शांत समाधानाने भरलेला दिसेल आणि तुम्हाला जाणून जाईल की तुम्ही एकटे नाही, तर ईश्वरी शक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तर कुंभ राशीच्या तेजस्वी जातकांनो, तुम्ही आता तुमच्या भविष्याचा एक अद्भुत अध्याय वाचलाय, ऐकलाय, ज्यात मोक्ष व परिवर्तनाच्या एकादशीला 15 नोव्हेंबर नंतर धन, रहस्य आणि संधी या तीन प्रमुख घटनासह 5 मोठे चमत्कार तुमच्यासाठी घेऊन आले आहेत.
कारण ग्रह नक्षत्राचा ही ऊर्जा तुमच्या बाजूने आहे आता. आणि तुम्हाला एकच गोष्ट ऐकायची आहे, ती म्हणजे सकारात्मक राहून प्रत्येक लहान मोठ्या घटनेचा ब्रह्मांडाचा संकेत म्हणून स्वीकारणं. हा दिवस तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ज्ञान व प्रचंड आनंद घेऊन येवो हीच महादेवाकडे आम्ही देखील प्रार्थना करतो. आणि म्हणूनच जर तुमचा या भविष्यवाणीवर पूर्ण विश्वास असेल तर लगेच या ऊर्जेवरील लाईकची म्हणजे या व्हिडिओला लाईक करून मोहर लावा आणि हा संदेश इतरांना देखील शेअर करा. आणि कमेंटमध्ये श्रद्धेने भक्तिभावाने ओम नमः शिवाय, महादेव कृपा करा, सर्व दुःख दूर करा असे नक्की कमेंट करा. कारण चमत्कार तेव्हाच घडतात जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. शुभम भवतु.